हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंकिता पाटील खूप खूप स्वागत करते. तर आता उन्हाळा सुरू झालेला आहे, तर आज मी बघितलं तर हिवाळ्याचे जे कपडे आहेत, स्वेटर, मफलर आणि टोपी वगैरे शाल, ते सगळं धुवून व्यवस्थित पॅक करून ठेवणार आहे. तर सकाळची सुरुवात या कामापासून झालेली आहे. नाश्ता वगैरे बनवून झालेला आहे आणि वेळ आहे म्हणून हे सगळे कपडे बघितलं तर मी आता स्वच्छ धुवून पॅक करून ठेवते. आणि हिवाळ्याचे कपडे कसे धुवायचे, कशा पद्धतीने पॅक करायचे याचा व्हिडिओसुद्धा मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे मागच्या वर्षी, की हिवाळ्यातील कपड्यांची कशाप्रकारे काळजी घ्यायची. त्याचप्रमाणे मोठमोठे बघितले तर ब्लँकेट वगैरे हिवाळ्यासाठी जे आपण वापरतो ते कसे पॅक करून ठेवायचे हे सुद्धा मी बघितलं तर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर त्याचीसुद्धा लिंक मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि आज नाश्त्याला बनवले होते इडली आणि सांबार आणि चटणी. सगळ्यांनाच आम्हाला इडली सांबार खूप आवडतं म्हणून बघितलं तर नाश्त्याला इडली सांबार बनवलेला आहे. आणि आज घरातलं थोडंसं किरकोळ सामान संपलेलं आणि डीमार्टला जायचा कंटाळाही आलेला आणि लगेच हवं होतं म्हणून बघितलं तर ब्लिंकिटवरनं मागवावं म्हणून मी आज ब्लिंकिटवरनं थोडं सामान मागवलेलं आहे. ब्रेड क्रम्स जे मला डीमार्टमध्ये मिळालेले नव्हते, मागच्या वेळीसुद्धा मला हवे होते तर ब्लिंकिटवर होते, मग ते ब्रेड क्रम्स मागवले. बिर्याणी मसाला हवा होता, गूळ, मखाने आणि सुजी मागवली आहे. असं थोडं सामान पटकन मागवायचं असेल तर ब्लिंकिट बेस्ट आहे. तर ते सामान मी मागवलं. कधी कधी खरंच आपल्याला जायचा कंटाळा येतो तर अशावेळी हा ऑप्शन बरा आहे. पण मी कम्पेअर केलं की डीमार्टपेक्षा बघितलं तर ब्लिंकिटचं तुम्ही प्राईस बघितली तर थोडी जास्त आहे, तर म्हणून बघितलं तर जे सामान मला हवं होतं तेच सामान मी ब्लिंकिटवरनं. आणि आज दुपारच्या जेवणामध्ये आहेत मन्चुरिअन. मला आणि रुईशला मन्चुरिअन खूप आवडतात, पण त्याच्या बाबाला आवडत नाही. मग त्याचा बाबा नाही आहे म्हणून आज आम्ही ठरवलं की मस्तपैकी फ्राईड राईस आणि मन्चुरिअन बनवायचं. तर फ्राईड राईस ऑलरेडी बनवलेला आहे. आता इथे मी मन्चुरिअन बनवायला घेतले. त्याच्यासाठी मी कोबी बारीक चॉप करून घेतलेला आहे, शिमला मिरची बारीक चॉप केलेली आहे, गाजर बारीक चॉप करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये सोया सॉस, शेजवान चटणी आणि हा मन्चुरिअन जो मसाला येतो तो घालून घेतलेला आहे. मन्चुरिअन बनवण्यासाठी भरपूर मी अद्रक वापरते, तर अद्रक लसूणची पेस्टही या घातलेली आहे आणि बारीक अद्रक लसूण चॉपसुद्धा करून घेतलेला आहे. आणि इथे आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे, तर कॉर्नफ्लॉवर आणि मैदा हे समप्रमाणात घ्यायचं आहे. तर इथे बघा मी अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवर घेते आहे आणि अर्धा वाटी मैदा घेत आहे आणि सगळं मिक्स करून आपल्याला बघितलं तर ज्या भाज्या आहेत ते कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं पीठ घालून मिक्स करून घ्यायचे. यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही, कारण ऑलरेडी कोबीला थोडं पाणी सुटलेलंच असतं. त्यामुळे पाणी न घालता आपल्याला व्यवस्थित बघितलं तर ते मळून घ्यायचे आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आता मी सगळं पीठ व्यवस्थित मळून घेते आहे आणि मळून घेतल्यामुळे बघितलं तर गोळे पटकन होऊन जातात. तर अशा प्रकारे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याचे छान छान गोल गोल गोळे बनवून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला जशी साईज हवी तसेच बघितलं तर तुम्ही गोळे बनवून घ्यायचे.
असे मंचुरियनचे बघितले तर गोळे बनवून घेतलेले आहेत आहे आणि चांगलं तेल गरम करून द्यायचं आणि मग हे तळून घ्यायचे. तर आता हे सगळे मंचुरियन मी तळून घेते. मोस्टली बघितलं तर मंचुरियन मी हे विकतच आणते, पण आज म्हटलं टाईम आहे तर घरी बनवा, कारण एवढ्या तेलामध्ये तळायचे आणि मग नंतर ते तेल काय करायचं, म्हणून मी सहसा तरी मंचुरियन विकतच आणते. आणि आज तिसऱ्यांदा मी घरी ट्राय केलेले आहेत. कोरोनामध्ये दोन तीन वेळा बनवले असतील बहुतेक. आणि तर मंचुरियन या एका साईडला होतं रे, तोपर्यंत आपण मंचुरियनची ग्रेव्ही बनवून घेऊया. तुम्हाला जर जमत असेल तर मस्टर्ड ऑइलसुद्धा घालू शकता. मी इथे रेग्युलर ऑइल जे वापरते तेच घातलेलं आहे. आणि तेल चांगलं तापल्यावर त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे भरपूर असा अद्रक आणि लसूण. अद्रक आणि लसूणमुळेच मंचुरियनला छान टेस्ट येते असं मला तरी वाटतं. तर यामध्ये मी भरपूर अद्रक लसूण घातलेलं आहे. त्याचप्रमाणे कांद्याच्या पातीचा जो कांदा येतो तो, गाजर आणि कांद्याची पात असं हे सगळं बारीक चॉप करून घेतलेलं आहे. आता ते घालून घेणार आहे. फक्त कांद्याची पात आपल्याला सगळ्यात नंतर घालायची. आणि इथे बघा एक्साइटमेंट बघा, रुहीशचं पूर्ण लक्ष आहे की मी कसं बनवते त्याच्यावर. त्यामुळे मी जोपर्यंत बनवते तोपासून तो तिथे उभा आहे की कसं बनवते ते बघायला. तर इथे बघा मंचुरियनची तयारी चालू आहे. एका साईडला मंचुरियन होत आहेत, तोपर्यंत मंचुरियनची ग्रेव्ही बनवून घेते. आणि आता यामध्ये घालायचं थोडासा सोया सॉस, शेजवान चटणी जी येते ती शेजवान चटणी घालायची आहे, रेड चिली सॉस आणि टोमॅटो सॉस थोडासा घालायचा आहे. आता हे सगळं मी यामध्ये घालून घेत आहे. आणि त्यानंतर थोडंसं कॉर्नफ्लॉवर बघितलं तर पाण्यात मिक्स करून आपण घालायचं आहे. तुम्हाला जर पातळ ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरचं पाण्याचं प्रमाण वाढवू शकता, म्हणजे पातळ हे. तर यामध्ये मी आता कॉर्नफ्लॉवर घालून घेतले, त्यामुळे थिकपणा येतो. आता मंचुरियन तळून झाल्यावर मी यामध्ये घालून घेतलेले या ग्रेव्हीमध्ये आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आता मंचुरियन आपल्याला खूप असे जास्त हलवायचे नाही, हलकेसे हलवून घ्यायचे, जेणेकरून सगळा जो आपण ग्रेव्ही बनवलेली आहे ती मंचुरियनला लागेल. आणि त्याच्यावर मी थोडेसे कॉर्न हे घालून घेतलेले आहे, कांद्याची पात घालून घेतलेली आहे. कांद्याच्या पातीमुळे पण मस्त टेस्ट येते. तर आता इथे कांद्याची पात घालून घेतलेली आहे. आपला फ्राईड राईस ऑलरेडी रेडी आहे आणि आता मस्तपैकी जेवण करून घेतो. प्लेट बनवून घेते. इथे रुहीची प्लेट रेडी आहे आणि रुहीश बघा किती खुश आहे. खालीच बसतो, सगळं पाडतोस. आणि आवडीचे पदार्थ असले की आम्ही स्वतःच्या हाताने खातो. अरे गरम आहे, जरा स्लो खा. पहिले राईस खाऊन घे, मग मंचुरियन खा.
मसाला
गरम आहे ना ते म्हणून. त्यातले त्याचे पार्ट्स करून ठेव. कसं झालं आहे रे?
टेस्टी.
टेस्टी झालं आहे. रेस्टॉरंटसारखं झालं आहे का? झालं आहे ना? ओके.
आणि दुपारचं जेवण करून थोडा आराम करून मी आले आहे रुईशला घेऊन आज माझ्या योगा क्लासमध्ये, कारण आज पॅरेंटिंग सेमिनार होता आणि मुलांसाठी थोडे छोटे छोटे गेमही ठेवलेले होते आणि रुईशने खूप एन्जॉय केला आणि सगळ्याच मुलांनी खूप एन्जॉय केला. तर असा हा संध्याकाळचा थोडा वेळ आम्ही इथे घालवलेला आहे.
बच्चे कितनी बड़ी जगह है ना, कितना लंबा जंप है। रुइश आउट। अरे सेंटर में करना था ना, सब आउट है, ग्रीन में थोड़ा करना है।
आणि 6 वाजेपर्यंत आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर सकाळी जे स्वेटर मस्त स्वच्छ धुवून उन्हात वाळत घातलेले ते बऱ्यापैकी कडक वाळलेले आहेत आणि व्यवस्थित वाळल्यानंतर मी ते फोल्ड करून आता ऑर्गनायझरमध्ये ठेवून देणार आहे. तुम्ही ज्या गोष्टी कमी वापरता किंवा ऋतुमानानुसार वापर ज्याचा होतो त्या व्यवस्थित जे काम संपल्यानंतर तुम्ही जर व्यवस्थित ठेवल्या, ऑर्गनाईज करून ठेवल्या तर नेक्स्ट टाईमसुद्धा तुम्हाला ते शोधावे लागत नाही आणि व्यवस्थित छान राहतात, चांगले टिकतात. त्यामुळे आता हिवाळा संपलेला आहे, त्यामुळे मी स्वेटर स्वच्छ धुवून बघितलं तर स्वेटरसाठी वेगळं एक हे येतं, लिक्विड येतं. त्या लिक्विडमध्ये घालून जर तुम्ही स्वेटर वॉश केलं तर तुमच्या स्वेटरची शाईन पण भरपूर वर्ष तशीच राहते. तर अशा प्रकारे बघा मी हे स्वेटर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि धुवून कडक उन्हात वाळवून आता फोल्ड करून या ऑर्गनायझरमध्ये ठेवून देणार आहे. तर आता हे सगळे स्वेटर फोल्ड करून आता या ऑर्गनायझरमध्ये ठेवून देते. आणि मागच्या वर्षी स्वेटर कसे वॉश करायचे, फोल्ड कसे करायचे, ब्लँकेट मोठे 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 ब्लँकेट वॉश करून फोल्ड कसे करून ठेवायचे हे सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर आता हे सगळे स्वेटर फोल्ड करून असे मी या ऑर्गनायझरमध्ये ठेवून देणार आहे आणि पुढच्या वर्षी मग हिवाळ्यामध्ये त्याचा पुनर्वापर होईल. आता तोपर्यंत मी हे बेडमध्ये व्यवस्थित फोल्ड करून ठेवते. आणि हो, आजचा व्हिडिओ हा इथेच संपतो आहे. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. लवकरच भेटूया एका आपण नवीन व्हिडिओसह आणि तोपर्यंत बाय बाय.